शहरामध्ये पावसाला जोर नसला तरी उघडझाप सुरू आहे. मात्र धरण क्षेत्रामध्ये होत असलेल्या जोरदार पावसामुळे राधानगरी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे नदीची पाणी पातळी वाढून पंचगंगा नदी दुथडी भरून वाहत आहे. पाणी पातळी वाढल्याने नदीघाट परिसरात असणारी प्राचीन मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. दरम्यान पंचगंगा नदीचे काठोकाठ भरलेले मनमोहक रूप पाहण्यासाठी कोल्हापूरकर गर्दी करतायत, तर काही मासे पकडण्यासाठी नदीकाठी तासनतास बसून आहेत. दरम्यान नदीकाठी प्रशासनाकडून खबरदारी घेत आपत्कालीन पथक तैनात करण्यात आले आहे. पावसाचा जोर राहिल्यास पाणी लवकरच पात्राबाहेर पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशाराही देण्यात येत आहे. दरम्यान पंचगंगा नदीवरील शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड व शिरोळ, वारणा नदीवरील चिंचोली, भोगावती नदीवरील हळदी, राशिवडे व सरकारी कोगे, कासारी नदीवरील येवलूज, पुनाळ तिरपण, ठाणे, आळवे व वालोली, घटप्रभा नदीवरील पिळर्णी, बिजोरी, भुगोली, हिंडगाव, कानडे सावर्डे, अडकूर, कानडेवाडी व तारेवाडी, हिरण्यकेशी नदीवरील साळगाव, ताम्रपर्णी नदीवरील कुर्तनवाडी, हल्लारवाडी, काकर व मानगाव, दूधगंगा नदीवरील दत्तवाड असे बंधारे पाण्याखाली आहेत.